नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. चलो अयोध्या, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना रामलल्लाच्या नगरीत बुलावा. जितेंद्र आव्हाडांच्या वादग्रस्त वक्तव्याचा वारकरी संप्रदाय आणि भाजपकडून निषेध व्यक्त. बिजघर ते कुंभाड बोरीची पट्टी रस्त्याचं काम थांबलं नाही तर उपोषणास बसण्याचा भोसले बंधूंचा इशारा. आमदार योगेशदादा कदम यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत धामणी पलित्रा कोंड ग्रामस्थांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. सविस्तर वृत्त. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना अयोध्येतील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण देण्यात आलंय. तरी या निमंत्रणाचा मान राखत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंगलकारी सोहळ्यासाठी अयोध्येला जाण्याचं निश्चित केलंय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कोकण प्रांत संपर्क प्रमुख अजय जोशी आणि विश्व हिंदू परिषदेचे संयुक्त क्षेत्र संपर्क प्रमुख संजय ढवळीकर यांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्या ठाणे येथील निवासस्थानी येऊन त्यांना अयोध्येतील राम मंदिर उद्घाटन सोहळ्याला उपस्थित राहण्यासाठी आमंत्रित केलं. या आमंत्रणाचा शिंदे यांनी स्वीकार करून अयोध्येला जाण्याचं ठरवलं आहे. अयोध्येतील श्रीराम मंदिराचा लोकार्पण सोहळा येत्या बावीस जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. अयोध्येत श्रीरामाचं भव्य मंदिर उभारलं जावं हे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं. स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांनी देखील अयोध्येतील राम मंदिर उभारण्यासाठी ठाण्यातून चांदीची वीट अयोध्येला पाठवली होती. राम जन्मभूमी आंदोलनात अनेक शिवसैनिकांनी सक्रिय सहभाग घेतला होता. या साऱ्यांचं स्वप्न साकार होत आहे आणि हे साकार होत असतानाचा हा क्षण प्रत्यक्ष उपस्थित राहून याची देही याची डोळा पाहणं ही आपल्यासाठी परमभाग्याची गोष्ट असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी बोलताना म्हटलंय. प्रभू श्रीरामांबद्दल राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याबाबत आज खेड तालुका वारकरी संप्रदाय आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीने आव्हाड यांचा निषेध करण्यात आला. यावेळी वारकरी संप्रदायाचे प्रमुख हभप येसरे महाराज यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यातील वारकरी उपस्थित होते. तर भारतीय जनता पक्षाच्या वतीने तालुका सरचिटणीस शशांक सिनकर, उपाध्यक्ष दिनेश पोफळकर, ओबीसी सेलचे संतोष दोडेकर, किसान मोर्चाचे जिल्हा संयोजक परशुराम लांबे आदी उपस्थित होते.
मी खेड तालुका वारकरी संप्रदाय सचिव या प्रत्यक्ष या ठिकाणी डायमध्ये आम्हा हिंदूंच्या संदर्भामध्ये जे केलेले वक्तव्य रामाविषयी याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो वारकरी संप्रदायातर्फे की ज्या ज्याने कुणी या ठिकाणी वक्तव्य केलं आहे, उदाहरणार्थ या ठिकाणी जितेंद्र आव्हाड यांनी जे वक्तव्य केलं, जे आमचे रामप्रभू दैवत आहे, ते आमच्या संतांचे या ठिकाणी प्रत्यक्षात त्याच्यात अवमान आहे. ज्या संतांनी आम्हाला रामाचं भजन शिकवलं, जो राम आमच्या हृदयामध्ये आहे तोच बाहेर आहे आणि त्याच्याविषयी केलेलं वक्तव्य हे आम्ही या ठिकाणी आमच्या हिंदूंच्या संदर्भात ते निषेधार्थ आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो खेड तालुका वारकरी संप्रदायातर्फे सर्व अध्यक्षाच्या वतीने, सदस्यांच्या वतीने.
आज भारतीय जनता पार्टी आणि वारकरी संप्रदायाच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांनी जे श्री भग प्रभू श्रीरामांबद्दल जे वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे आणि समाजामध्ये वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न केलेला आहे, याचा आम्ही पहिल्यांदा धिक्कार करतो, निषेध करतो आणि आव्हाडांवरती गुन्हा दाखल करावा असे आम्ही पोलिसांना निवेदन दिलेलं आहे. जितेंद्र आव्हाड हे वारंवार वेगवेगळी समाजामध्ये तेढ निर्माण होतील किंवा राष्ट्रपुरुषांचा अवमान होईल अशी वारंवार विधानं करत असतात, त्यामुळे समाजामध्ये असंतोष निर्माण होत असतो. आज श्रीरामांबद्दल देखील असंच वक्तव्य केल्यामुळे संपूर्ण वारकरी संप्रदाय, हिंदू समाज आज संतप्त झालेला आहे, असंतोष निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे हे संपूर्ण बावीस तारखेला जो काय श्री अयोध्येमध्ये जो श्रीरामांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे त्याचं वातावरण संपूर्ण देशभर वा राममय झालेलं आहे. हे राममय वातावरण कलुषित करावं आणि कुठेतरी समाजामध्ये तेढ निर्माण करावी हा हेतू ठेवून आव्हाडांसारख्या एका नतद्रष्टा माणसांनी आमदार या पदाला देखील लाजेल अशा पद्धतीने प्रभू श्रीरामांचं वक्तव्य केल्यामुळे त्यांचा आम्ही वारकरी संप्रदायाच्या वतीने आणि समाज तमाम हिंदू धर्मियांच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टी खेड तालुक्याच्या वतीने धिक्कार करतो, निषेध करतो.
खेड तालुक्यामधील बिजघर ते कुंभाड बोरीची पट्टी या अंदाजे चार ते पाच किलोमीटरच्या रस्त्याच्या खडीकरणाचं काम सुरू आहे. मात्र सदरचं काम हे या रस्त्याच्या कामासाठी संपादित जमिनीच्या मालकाच्या संमतीशिवाय सुरू आहे. तरी हे काम थांबवण्यात यावं, अन्यथा शुक्रवार दिनांक सव्वीस एक दोन हजार चोवीस रोजी प्रजासत्ताक दिनी खेड तहसीलदार कार्यालयासमोर मुलाबाळांसह उपोषणास बसू असा इशारा संजय आप्पाजी भोसले, भास्कर आप्पाजी भोसले या भोसले बंधूंनी दिला आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग चिपळूण, जिल्हाधिकारी रत्नागिरी, प्रांताधिकारी खेड, पोलीस निरीक्षक या सर्वांना निवेदनाच्या प्रती सादर केल्याचं भोसले बंधूंनी सांगितलं आहे.
नमस्कार, मी कुंभाड गावचा रहिवासी असून आमची जागा बोरीची पट्टी, बिजघर बोरीची पट्टी ते कुंभाड असे रस्ता केलेली आहे. पहिली ही जागा रस्त्यावर मा मार्फत जात नसताना आम्ही दोन हजार तीनपासून आमचे कागदपत्र जिल्हाधिकारी, तहसीलदार व कलेक्टर असे व्हिडिओ साहेबांना, प्रांत साहेबांना रत्नागिरी लेटर पाठवत असेल. त्या प्र त्या त्या प्रत्युत्तरच्या आम्हाला जागेची रिटर्न आम्हाला नोंद द्यायची पोचपावती घेतली की की तुमची जागा ह्याच्यात आमची नोंद नाही, ही शासनाच्या वतीने जागा झालेली नाही. आणि आता ही शासनाच्या वतीने कशी जागा झाली हे आम्हाला माहीत नाही. त्याची आमची फळझाडं लावून सुद्धा आम्ही कृषी विद्यापीठातून झाडं घेतलेली आहेत. ती साहेब ही आमचे पहिले जु जुन्या लोकांच्या आईन बिन लोकं होते, पण साग ते उडवून परस्पर नेऊनसुद्धा रस्त्याचं काम चालू आहे. हो, कॉन्ट्रॅक्टरला आम्ही प्रत्युत्तर केलं तर नाही तिकडं शासनाला कळवा तरच आम्ही काम थांबवू, नाही आम्ही थांबवू शकत नाही. तसंच आणि तशीच आमची अडीच एकर जमीन तशीच अडीच एकर जमीन आमची कालव्याला गेलेली आहे.
आणि इथली स्थायिक माणसं.
त्याच्यात आम्हाला काय भेटले नाही. परत ह्या ठिकाणी आमची पाच ठिकाणी जमीन जात आहे, तर आम्ही काय भूसंपादन होत आहे. आम्ही आम्ही जमिनीचं प्रत्येक टायमा वेळोवेळी करत अस करत असताना दबावानी लोकंही रात्रीचं काम आम्ही घरी नसताना कोणाच्या दुःखात सुखाला पोच पोचत असताना ही लोकं काम चालू करून ठेव ठेवत आहेत.
डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये विज्ञान ऑलिम्पियाड फाउंडेशन मार्फत घेण्यात आलेल्या national science olympiad N S O प्रथम पातळी परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला. यामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमधील सत्तावन्न विद्यार्थ्यांची द्वितीय पातळीसाठी निवड झाली आहे. शालेय विद्यार्थ्यांना विज्ञानावर आधारित दरवर्षी national science olympiad N S O परीक्षा ही आयोजित केली जाते. या परीक्षेसाठी संपूर्ण देशभरातून लाखो विद्यार्थी प्रविष्ट होतात. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी या परीक्षेत आपला सहभाग नोंदवला. अभ्यास, जिद्द आणि चिकाटीच्या बळावर अभ्यासाची उत्तम तयारी करून सुवर्ण पदकाला गवसणी घातली आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांची रत्नागिरी येथे होणाऱ्या नॅशनल सायन्स ऑलिम्पियाडच्या द्वितीय पातळी परीक्षेसाठी निवड झाली आहे. या सत्तावन्न विद्यार्थ्यांना शाळेतील सर्व विज्ञान विषयक शिक्षकांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशस्वीतांचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आमदार योगेशदादा कदम यांच्या विकास कामांवर आणि कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत धामणी पलित्रा कोंड व मुंबई मंडळ तालुका खेड येथील ग्रामस्थांनी माजी मंत्री तथा शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. प्रकाश महाडिक आणि मुंबई मंडळ यांच्या नेतृत्वाखाली सदर पक्षप्रवेश संपन्न झाला. यावेळी माजी जिल्हा परिषद सभापती अण्णा कदम, संपर्क प्रमुख सुधीर कदम, विभाग प्रमुख सुधीर पापिन कदम, तालुका संघटक परशुराम साबळे, विभाग संघटक जयवंत चव्हाण, उपविभाग संघटक अनिल तटकरे, सूर्यकांत कडू, विजय जाधव, शाखा प्रमुख मंगेश मोहिते, विठोबा सुतार, भरत सुतार, काशीनाथ ठसाळ यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या रात्री हर्णे बंदरातील बोट जयगडच्या अथांग समुद्रात मासेमारीसाठी गेली असता एका मालवाहू बोटीमुळे लाटांना उधाण येऊन बोट कलंडली. बोटेच्या इंजिनमध्ये पाणी गेलं आणि बोट बिघडली. या बोटीमध्ये पाच खलाशी होते. यातील नरेश रामचंद्र चोगले याने आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्या सहकाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत सर्वांचा जीव वाचवला. याचीच दखल घेत दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी नरेश चोलगे याची भेट घेत त्याच्या कार्याचं कौतुक केलं. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, दापोली नगरपंचायत नगराध्यक्षा ममताताई मोरे, बंटी बंगाल तसेच सर्व शिवसैनिक, युवा सैनिक, पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या रात्री बोटीवर नरेश रामचंद्र चोगले, पराग नरेश चोगले, दीपक महसला वाशी रायगड, वैभव गजानन चोगले, दिलीप वाशी रायगड असे हे पाच खलाशी समुद्रात खोल पाण्यात पडले होते. मात्र नरेश याच्या तत्परतेमुळे सुदैवानं या सर्वांचा जीव वाचला. लायन्स फेस्टिवल दोन हजार चोवीसच्या सांगता समारंभामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून खेड मंडणगड दापोलीचे आमदार योगेशदादा कदम आणि विधान परिषदेचे नेते आमदार अनिकेतभाई तटकरे यांची प्रामुख्याने उपस्थिती लाभली. या दोन्ही मान्यवरांच्या हस्ते मुकादम हायस्कूलमधील विद्यार्थ्यांना सन्मानित करून त्यांना भेटवस्तू आणि शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. आमदार अनिकेतभाई तटकरे यांनी लायन्स क्लब राबवत असलेल्या उपक्रमांबद्दल भरभरून कौतुक करत शाबासकीची थाप दिली आणि फेस्टिवलसाठी शुभेच्छा देत भविष्यात लायन्स राबवत असलेल्या कार्यक्रमांसाठी मदत करण्याचं आश्वासन दिलं. दापोली विधानसभेचे आमदार योगेशदादा कदम यांनी लायन्स क्लबच्या सर्व टीमचा विशेष सन्मान करत लायन्सच्या कार्याचं कौतुक केलं.
मी नक्कीच अनिकेतजींच्या मंडळाला मी दुजोरा देईन. आत येत असताना किंवा यायच्या अगोदरच बाहेरची पार्किंग लॉटमधली गर्दी आणि बाहेर जो काही एक माहोल आम्हाला पाहायला मिळाला, आत यायच्या अगोदरच हे आम्हाला कळलं की लायन्स क्लबने भरवलेला हा फेस्टिवल हे यशस्वीरित्या आपण सर्वांनी पार पडलं आहे पहिलं वर्ष. त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून मी अभिनंदन करतो, सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. असे फेस्टिवल राबवणं नक्कीच टीमवर्क शिवाय हे शक्य नाही आणि एक चांगलं टीमवर्क आपण सर्वांनी इथे उभं केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनापासून अभिनंदन करतो.
जसं सर्वांनी आपण उल्लेख केला, तर जसं विचारजींनी इथे उल्लेख केला की या फेस्टिवलच्या मागचा जो हेतू आहे, जो उद्देश आहे, तो जेव्हा आपण सर्वांनी मला पहिला भेटीमध्ये जेव्हा आपण सर्वांनी मला सांगितलं की डायलिसिस सेंटर, जे डायलिसिस सेंटर होण्यासाठी आम्ही सर्व राजकीय मंडळी गेल्या काही वर्षांपासून प्रयत्न करतोय आणि हे डायलिसिस सेंटर आपण खाजगीरित्या उभं करण्याचा जो आपण उपक्रम राबवला किंवा जो हेतू आपण हाती घेतला आहे, नक्कीच त्याला पाठबळ देण्यासाठी म्हणून आम्ही थोडा खारीचा वाटा उचलण्याचा आम्ही सर्वांनी प्रयत्न केला आहे. परंतु जोपर्यंत ही गोष्ट पूर्णत्वास जात नाही, जोपर्यंत हे डायलिसिस सेंटर उभं राहत नाही, नक्कीच तोपर्यंत, कारण हे फेस्टिवल संपलं म्हणून आमची जबाबदारी संपली असं आम्ही मानत नाही. हे डायलिसिस सेंटर उभं राहीपर्यंत नक्कीच आम्ही तुम्हाला शंभर टक्के आम्ही तुम्हाला सहकार्य करू. मला विश्वास आहे अनिकेतजी देखील त्याला सहमती देतीलच.
रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे भावी खासदार म्हणून चर्चेत असलेले किरण सामंत तथा सर्वसामान्यांचे भैया शेठ यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवसाचं औचित्य साधत शिवसेना पावस विभागातर्फे पावस येथील अनुसया आनंदी वृद्धाश्रमाला अद्ययावत हॉस्पिटल बेड प्रदान करण्यात आला. यावेळी शिवसेना पावस विभाग प्रमुख विजय चव्हाण, महिला विभाग प्रमुख प्रज्ञा शिवगण, विभाग संघटक अजय तेंडुलकर, युवासेना उपतालुका प्रमुख नंदुशेठ भाटकर, उपसरपंच प्रवीण शिंदे, महिला उपविभाग प्रमुख तथा मेरवी सरपंच स्वाती शिंदे, गणेश गुळे, उपसरपंच प्रसाद तोडणकर, डोरले शाखा प्रमुख महेश साखळकर तसेच कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. मराठा क्रांती स्वराज्य संघटना राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष सदानंदराव भोसले, राष्ट्रीय अध्यक्ष विजयराव कदम, राष्ट्रीय सरचिटणीस प्रदीप मोरे, गुजरात राज्य अध्यक्ष राजूभाई शेवाळे यांच्या सूचनेनुसार बडोदे येथे समाजाची राष्ट्रीय दिनदर्शिका सन दोन हजार चोवीसचं वाटप करण्यात आलं. मराठा समाज हॉल रायगड जिल्हा येथे शेकडो समाज बांधव यांच्या उपस्थितीत दिनदर्शिकेचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी गुजरात राज्य उपाध्यक्ष राजेश साळेकर, गुजरात राज्य मीडिया अध्यक्ष परमेश्वर सोनवणे, महिला बडोदे शहर अध्यक्ष सुलभाताई, उपाध्यक्षा लक्ष्मीताई, रायगड जिल्हा समाज अध्यक्ष सुरेश कदम, रायगड जिल्हा समाज सेक्रेटरी पांडुरंग मोरे, गणेश काकडे, राजू खानविलकर, अमित चव्हाण आदी मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. खेड येथील दैनिक रत्नागिरी टाइम्सचे कार्यालय प्रमुख ज्येष्ठ पत्रकार दिलीप देवळेकर यांची महाराष्ट्र शासनानं अधिस्वीकृती पत्रकार म्हणून नियुक्ती केल्याबद्दल तसेच प्राईड ऑफ महाराष्ट्र यांचा महाराष्ट्र आदर्श पत्रकार पुरस्कार मिळाल्याबद्दल पत्रकार दिनाचं औचित्य साधत दिलीप देवळेकर आणि त्यांची पत्नी शीतल देवळेकर यांचा लायन्सतर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी लायन्स क्लबचे अध्यक्ष रोहन विचारे, शहा भुरमल ज्वेलर्सचे मालक पारसभाई जैन, प्रवीण पवार, राजा जोयसर, शैलेशभाई धारिया यांच्यासह सर्व लायन्स मेंबर्स उपस्थित होते.
सात जानेवारी ते बारा जानेवारी दरम्यान उज्जैन, मध्य प्रदेश येथे होणाऱ्या राष्ट्रीय शालेय मल्लखांब स्पर्धेकरता रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या दुर्वांकूर संतोष देवघरकर याची निवड झाली आहे. दुर्वांकूर देवघरकर यांना अभ्यासाबरोबरच मल्लखांब या क्रीडा प्रकारात आपली आवड जोपासत यापूर्वी देखील तालुका, जिल्हा, राज्य स्तरावर झालेल्या मल्लखांब स्पर्धेमध्ये विशेष प्रावीण्य मिळवलं आहे. दुर्वांकूर देवघरकर याची राष्ट्रीय शालेय मल्लखांब स्पर्धेकरता निवड झाल्यामुळे रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी त्याला शुभेच्छा दिल्या. दापोली संघर्ष क्रीडा मंडळ आसूद आयोजित कबड्डी स्पर्धेत केळशी येथील महालक्ष्मी कबड्डी संघानं अंतिम विजेतेपद पटकावत बाजी मारली. या अंतिम विजेत्या संघाला दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. या स्पर्धेसाठी वृषाल सुर्वे यांनी पंच प्रमुख म्हणून काम पाहिलं, तर सत्यवान दळवी, संदीप क्षीरसागर, सुधीर कदम, अक्षय सुर्वे, तुषार पाटील यांनी पंचांची भूमिका चोख बजावली. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हा अध्यक्षा साधना बोत्रे, निवृत्त मंडळ अधिकारी दिलीप शिगवण, माजी बांधकाम आणि आरोग्य सभापती विश्वास कदम, माजी उपसभापती अनंत बांद्रे, शिवसेना तालुका सचिव नरेंद्र करमरकर, सेवानिवृत्त शिक्षक आणि कुणबी समाज नेते भिकाजी कानसे, आसूद गाव अध्यक्ष प्रकाश शिर्के, आसूद तंटामुक्त अध्यक्ष दिलीप बांद्रे, दापोली तालुका कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष प्रभाकर लाले, जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सहकार्यवाहक नितीन वांद्रे, ॲडव्होकेट महेश बांद्रे, माजी उपसरपंच वसंत रोवले आदी मान्यवरांसह विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्तिमत्व, पदाधिकारी उपस्थित होते. पुणे येथील पिंपरी चिंचवड येथे सुरू असलेल्या शंभराव्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाचा कार्यक्रम आटपून मनसे अध्यक्ष राज ठाकरे मुंबईच्या दिशेने परतत होते. दरम्यान खालापूर टोल नाक्यावर हजारो वाहने अडकून पडली होती. या ट्रॅफिकमध्ये अडकलेल्या रुग्णवाहिकेला राजसाहेब ठाकरे यांनी काही क्षणात वाट मोकळी करत मार्गस्थ केलं. सुमारे पाच किलोमीटर पर्यंतच्या लांब रांगेत खालापूर टोल नाक्याजवळ ट्रॅफिकमध्ये रुग्णवाहिका अडकल्याने रुग्ण आणि नातेवाईकांना याचा त्रास सहन करावा लागत असल्याचं मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पाहिलं. त्यांनी स्वतः आपल्या गाडीतून खाली उतरून खालापूर टोल नाक्यावरील ट्रॅफिक काही क्षणात मोकळी केली. यावेळी त्यांनी आपल्या खास शैलीत ठाकरी बाणा दाखवून नागरिकांची होणारी गैरसोय दूर केली आणि टोल नाका प्रशासनाला मनसे स्टाईलनं दणका देखील दिला. तरी या सर्व घटनेचे साक्षीदार असलेले अभिनेते सिद्धार्थ जाधव यांनी राज ठाकरेंच्या भूमिकेचं कौतुक केलंय.
नमस्कार, मी सिद्धार्थ जाधव आणि माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याबरोबर मी अ, पुण्यापासून मुंबईपर्यंत प्रवास करत होतो. अ, नाट्यसंमेलनाचा कार्यक्रम संपल्यानंतर त्यांच्याबरोबरच आम्ही प्रवास करत होतो आणि एक्सप्रेस हायवेला खालापूर टोल नाक्याला जी येताना त्यांनी जी ट्रॅफिकची रांग पाहिली, अ, साहेब स्वतः गाडी चालवत होते आणि आम्ही त्यांच्याच गाडीत बसलो होतो. अ, साहेबांची पोलिसांची व्हॅन असते, त्यांना त्यांना रस्ता करून त्यांना रस्ता करून दिला होता, पण साहेब थांबले, स्वतः थांबले, त्यांनी गाडी थांबवली आणि आम्हाला काही कळायच्यात अचानकपणे ते उतरले आणि त्यांनी तिथल्या कर्मचाऱ्यांना त्या क्षणी राजसाहेबांच्या भाषेत समजावलं की आत्ताच्या आता सगळ्या गाड्या सोडा, कारण त्या चार पाच किलोमीटर लांब रांग होती त्या वाहनांची आणि त्यात कुठेतरी एक ॲम्ब्युलन्स अडकली होती, लोकं कंटाळली होती. पण साहेबांनी त्यांच्या भाषेत सांगितल्यानंतर लगच्या लगेच सगळ्या गाड्या पटापटा सोडण्यात आल्या आणि एवढं करून साहेब थांबले नाही. साहेब तिथे थांबले, त्यांनी गाड्या जाईपर्यंत, ते ॲम्ब्युलन्स जाईपर्यंत साहेब तिथेच होते आणि निघताना मग साहेबांनी सांगितलं की एकही गाडी थांबली नाही पाहिजे. आणि पुढेही पुढेही त्यांच्यावर प्रवास करताना वाशी टोल नाका असेल, ते प्रत्येक टोल नाक्यावर थांबून जिथे जिथे ट्रॅफिक अडलं, जिथे जिथे टोल नाक्यावर रांगाच्या रांगा लागल्या, त्यांनी उतरून खडसावून सांगितलं. आणि माझ्यासाठी हा विलक्षण अनुभव होता. सकाळी त्यांची मुलाखत पाहिली होती नाट्यसंमेलनाची, ज्यात कलाकारांविषयी जी आत्मीयतेने ज्या गोष्टी ते बोलत होते तेही भावलं होतं. आणि आज तर म्हणजे तसं म्हटलं होतं ना की फक्त बोलून नाही तर कृतीतूनही ते मन जिंकतात असं म्हणेन मी, कारण माझ्यासाठी हा विलक्षण अनुभव होता की काही कळत नव्हतं. सर सर स्वतः उतरले, रस्त्यावर उतरणारा, म्हणजे आपण म्हणतो ना की सिनेमात हिरो असतात, पण राजसाहेब खऱ्या आयुष्यातले हिरो आहेत. खरंच सल्यूट राजसाहेब.
भारतातील दोन वर्षांचा विशेष बी एड अभ्यासक्रम कायमचा बंद करण्यात आला आहे. आता शिक्षक होण्यासाठी चार वर्षाचा विशेष अभ्यासक्रम पूर्ण करावा लागणार आहे. पुढील शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीस पासून केवळ चार वर्षाच्या विशेष बी एड अभ्यासक्रमाला मान्यता दिली जाणार आहे. रिहॅबिलिटेशन कौन्सिल ऑफ इंडिया म्हणजेच आर सी आयनं या संदर्भात नोटीस जाहीर केली. देशभरातील विविध शैक्षणिक संस्थांमध्ये विशेष बी एड अभ्यासक्रम शिकवण्यात येतो. या अभ्यासक्रमांना आर सी आयकडून मान्यता देण्यात येते. आर सी आयनं आपल्या परिपत्रकामध्ये संपूर्ण देशातील सुमारे एक हजार संस्था आणि विद्यापीठे यांच्यासाठी हा नवीन अभ्यासक्रम लागू केला जाणार आहे असं स्पष्ट केलंय. याचबरोबर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.